श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना या चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय दहावा सुरू करणार आहोत. जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल तर कृपया करून एकदा नक्की ऐका. स्वामी समर्थ महाराजांचा नक्कीच आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. चला आता आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपना. ऐसा मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ अस्ति पै हावेरी नामक ग्रामी, यजुर्वेदी गृहस्थाश्रमी, बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयांप्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्णताटी भरोनी आपणा पुढे येती, पाहोनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व पर घरदार, मायापाश दृढतर विवेकशास्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात, तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले, मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारक्त ईश्वरभक्त तैसाची. परितया नाही संतती मनोनिया उद्विग्र चित्ती, मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी. द्वादश वर्षे अनुष्ठाने केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी, तुझी भक्ती पाहोन संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवियले तया लागून. शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन. वेदशास्त्री झाले निपुण. निघंटू शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ वाढ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर. प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी. तूप गेले सरोनी. दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्व जन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शनाते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त. दाद त्याची लगेना. तयानी हे ऐकोन मुरगोडी झाले धावून. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला. आम्ही येतो दर्शनाला घरी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसा सांगता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती. आता पलटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व. वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्ध वाक्य सत्य झाले. रावबाजींचे राज्य गेले. ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो. यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती.
महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त. मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी तेथे ऐकिला वृत्तांत. अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोड हा. श्री स्वामी समर्थ. श्री राम स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.